हतनूर धरणाचे 8 दरवाजे उघडले, मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू. भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 3 दिवसांपासून जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे हतनूर धरणाच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. 9 जुलै रोजी सकाळी 11 वाजता धरणाच्या पाण्याची पातळी 210 मीटरवर पोहोचली होती. या कारणाने वरिष्ठांच्या आदेशानुसार हतनूर धरणाचे 14 दरवाजे 1.5 मीटर उघडण्यात आले होते. त्यामुळे धरणातून 43,014 क्युसेक्स प्रमाणे पाण्याचा विसर्ग केला जात होता. परंतु दुपारी 2 वाजता पाण्याची आवक कमी झाल्याने 8 दरवाजे खुले ठेवण्यात आले आहेत. जिल्हा प्रशासन व पाटबंधारे विभागातर्फे तापीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी गुरढुरे नदी काठावर येऊ नये अशीही सूचना देण्यात आली आहे, अशी माहिती तापी पाटबंधारे अभियंता भुरेश चौधरी यांनी दिली आहे. Manohar Lone, Divya Maharashtra news, Hatnur.
Hatnur धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील 24 तासात साधारण 255.6 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. त्यामुळे हतनूर धरण परिसरात पाण्याची आवक वाढली होती. त्यामुळे आपण आज सकाळी 8 वाजता हतनूर धरणाचे 14 दरवाजे 1.5 मीटरने उघडून 40,000 क्युसेकचा विसर्ग तापी नदी पात्रात केला होता. परंतु आता सकाळपासून पाऊस कमी बंद झाल्यामुळे पाण्याची आवक कमी झालेली आहे. त्यामुळे आज दुपारी 2 वाजता आपण 6 दरवाजे बंद करून सद्यस्थितीत हतनूर धरणाचे 8 दरवाजे 1.5 मीटरने ओपन असून 24,191 क्युसेक्स विसर्ग तापी नदी पात्रात सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे जर पाण्याची आवक अशीच कमी होत असली तर पुन्हा हतनूर धरणाचे दरवाजे बंद करण्यात येतील टप्प्याटप्प्याने.
बांबडे.